नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील तासगाव जिल्हा परिषद शाळेत झिम्मा फुगडी महोत्सव साजरा करण्यात आला. महाराष्ट्रीयन संस्कृती म्हणजे विविध रंगबिरंगी गोड सणांचा खजिनाच. त्यातल्या त्यात चातुर्मासातील भाद्रपद महिन्यातील गौरी गणपतीचा सण म्हणजेच सर्व आबालवृद्धांना आनंद देणारा, नाचायला लावणारा, नाचवणारा, गोड गोड स्वादिष्ट पक्वान्नांचा आस्वाद घ्यायला लावणारा सण म्हणजेच स्वर्गीय सुखाची पर्वणीच होय. या गौरी गणपतीच्या सणाला छोट्या छोट्या मोठ्या सर्व बालिका, सुवासिनी, वृद्ध सर्वच महिला वर्गांना झिम्मा फुगडीचे फेर धरायला लावणारा हा सण. या सणाच्या निमित्ताने विद्यामंदिर तासगाव इथं विद्यार्थिनींचा झिम्मा फुगडी महोत्सव घेण्यात आला. या महोत्सवासाठी इयत्ता पहिली ते सातवीतील छोट्या मोठ्या सर्व गौराई गोल साड्या, कासोटा साड्या नेसून, विविध अलंकार आभूषणे घालून नटून थटून शाळेत आल्या होत्या. त्यांना पाहून जणू अप्सरांचे तारांगणच शाळेच्या प्रांगणात अवतरले आहे असे वाटत होते. या सर्व मुलींनी फेर धरून मग्न होऊन झिम्मा रंगवला, गाणी म्हटली. घोडा फुगडी, साधी फुगडी, दंडाची फुगडी, चौघींची फुगडी, झाका झकुटा, आंबा पिकतो रस गळितो, छनछन छकडा, चुयाफुई या विविध झिम्म्याच्या प्रकारांनी शाळा गजबजून गेली. या उपक्रमात विद्यार्थिनींसह महिला शिक्षिका यांनीही सहभाग घेतला. त्यामुळे मुलांचा आनंद द्विगुणित झाला. चला संस्कृती जपूया असा संदेश देणाऱ्या उपक्रमाचे सर्व पालकवर्गातून व सर्व नेटकरी यांच्याकडून स्वागत आणि अभिनंदन होत आहे. हा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल सर्व महिला शिक्षिका यांचे मुख्याध्यापक संपतराव कांबळे, केंद्रप्रमुख पाटील यांच्याकडून अभिनंदन करण्यात आलं.